त्या भोसलेला अटक झालेली आहे. अ, यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय? उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये ही अटक झाली.
अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावरती कारवाई होईल.
पंकजा मुंडे यांनी अ, असं म्हटलंय एका मुलाखतीत की पक्षाच्या सर्वश्रेष्ठ
नाही, मात्र एक एक मिनिट, याला मला सोडून घेऊन पाहिजे. आत्ताच सर्व विरोधक दोन दिवस झाले तुमच्या आरोप करत होते, तुमच्यामुळे कुठेतरी खोक्याला अडवलं जात आहे, पोलिसांकडून दाबलं जात आहे, लपवलं जात आहे.
अजिबात नाही. मी कोणत्या पोलिसला कधी फोन लावत नाही. अं, त्याला अटक करा म्हणलं तर मी स्पष्टपणे माझ्या मुलाखतीत म्हणलं ना, त्यांनी जी चूक केली असेल त्याच्यावर कारवाई करा, तर त्याच्यावर ते कारवाई झालेली आहे. आता तो आता अटक झालेली आहे, त्याच्यावर पोलीस जे काही कलम लागलेले त्या कलमाप्रमाणे कारवाई करेल.
पंकजा मुंडेंनी एका मुलाखतीत म्हटलंय की पक्षश्रेष्ठींनी फडणवीसांनी सुरेश धस यांना समज द्यावी. ज्या पद्धतीने त्यांनी आमच्यावर आरोप केले आहेत, माझ्या कुटुंबावर माझा काही संबंध नसताना, ते अत्यंत चुकीचं आहे. सुरेश धस हे सगळीकडे कॅमेरा घेऊन जात होते, मात्र dhananjay munde यांची भेट घ्यायला ते विना कॅमेरा गुपचूप काय होते?
हे बघा, कॅमेरे घेऊन मी जात नव्हतो, कॅमेरे माझ्या पाठीमागे येत होते. आजही कॅमेरे माझ्या पाठीमागे येतात. त्याच्यामुळं कुठं जाताना कॅमेरा घेऊन जावं हे मी ठरवणार नाही. माझं मी दवाखान्यात असल्यामुळं मी त्यांना भेटायला गेलो हे खरं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आणखी एक बाब म्हणली की हे प्रकरण तेव्हा का ठेवलं, माझा पक्ष आणि माझा संबंध नसताना. तर <clears throat> santosh deshmukh हा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख आहे आणि बूथ प्रमुखासाठी मी हे प्रकरण तेवत ठेवलंय आणि आणखी काही दिवस ते जोपर्यंत संतोष देशमुखच्या खुन्यांना फाशी होत नाही तोपर्यंत हे प्रकरण मी तेवत ठेवणार. तुम्ही किंवा ते मी आणि माझा पक्ष, मग आम्ही कोणत्या पक्षाचे आहे? आम्ही भारतीय जनता पार्टी गांधर्व विवाहामध्ये आहेत का? भारतीय जनता पार्टीतच आहेत ना. विधानसभेला सुद्धा त्यांचं एकच सीट होतं. माझ्या सीट बद्दल ते म्हणलेच नव्हतं. माझ्या इथं त्यांचं शिट्टी हे चिन्ह होतं, शिट्टी शिट्टी हे चिन्ह होतं. पंकजाताईंचं आष्टी मतदारसंघात कमळ हे चिन्ह नव्हतं, त्यांचं चिन्ह शिट्टी होतं, त्याच्यामुळे ते तसं म्हणत असत.
मी मंत्री झाले,
परंतु पंकजाताई म्हणतात की सुरेश धसांना
एकंदरीत त्या म्हणतायत की पदावरची नेता आहे तरी सुद्धा तुम्ही माझ्याबद्दल
नाही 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 मी टीका काय करतोय की santosh deshmukh सारखं अतिशय भयानक प्रकरण घडलेलं असताना त्या स्वतः santosh deshmukhच्या घरी भेटायला गेल्या नाही, त्या प्रकरणाबद्दल भ्र शब्द बोलल्या नाही. पंक dhananjay mundeच्या वरती एवढे आरोप होत होते त्याच्यामध्ये त्या बोलल्या नाही. ज्यावेळेस dhananjay mundeचं मंत्रिपद गेलं त्याच्यानंतर ते म्हणतात उशीर झाला, मग ह्याला म्हणजे शपथच द्यायला नको होती, अमक तमक. कधी पद गेल्यावर, जोपर्यंत ते पदावर होते तोपर्यंत तुम्ही एक शब्द बोलले नाही. आम्ही मात्र ते पदावर होते तरी त्यांना या पदावरून हटवावं अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी करत होतो. चुकीची काय मागणी होती?
त्यांचं असं म्हणणं आहे की मी मंत्री झाल्यानंतरच अ, suresh dhas यांना अ,
अहो
बीडमधली जी गुन्हेगारी आहे ती पंकजा मुंडे आणि dhananjay munde मंत्री झाले त्याच्यानंतरच तुम्हाला दिसली असा सुद्धा त्यांचा आरोप.
नाही नाही नाही, ते कोणाकडे पळावली? तुम्ही दोघेही नेते जे माजी मंत्री आणि मंत्री आहेत यांच्याच भागातून तुम्ही पळावलेली गुंडगिरी आहे. आमच्या इकडे गुंडगिरी नाहीये. मर्डरचं प्रमाण बघा, सगळं parali, बाकीचं काय rakh parali, वाळू parali, सगळं काय तिकडं चालतं, आमच्या इकडं नाही चालत. आणि त्यांचं दुःख हेच आहे, आमच्या इकडं त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आला नाही.
तुम्ही
बीडचा अजून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे.
तुम्ही
मात्र या व्हिडिओमध्ये आता dhananjay deshmukh यांचे निकटवर्तीय मारहाण करतानाचा व्हिडिओ आलाय.
भाजपमध्ये असताना त्यांनी अपक्षांना पाठिंबा द्यायचं कारण काय होतं?
dhananjay deshmukh यांचे जे सहकारी आहेत जे मारहाण करतात, अजून एक व्हिडिओ सुद्धा समोर आला आहे मारहाण प्रकरणाचा.
मी पाहिलेला नाही, तो पाहिल्याच्या नंतर त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करेन.
अजय मुंडे
ना अजय
ना तुम्ही माझाच्या कार्यक्रमामध्ये म्हणाला होता, माझाच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही म्हणाला होता की कृष्णा आंधळे प्रयाग प्रयागराजमध्ये आहे, मात्र सतीश भोसले देखील आता सध्याला प्रयागराजमध्येच मिळालेला आहे.
अजय मुंडे म्हणतात की सह आरोपी करा म्हणून खोक्याच्या प्रकरणात.
ठीक आहे, तो प्रयागराजला मिळाला का अजून कुठं मिळाला त्याच्याशी ते पोलीस येऊन त्याला सांगतील. मी उदाहरण दिलं होतं की कृष्णा आंधळे असा अशा प्रकारे काही करू शकतो, तर तो अजून फरार आहे, तोही सापडेल अशी माझी आशा आहे.
अजय मुंडे अजय मुंडे म्हणतात की तुम्हाला
ऐक-
म्हणतायत खोक्याचा बोका सापडला पाहिजे.
सह आरोपी करा. अजय मुंडे म्हणतात.
का अजय मुंडे फार लहान आहे, लहान लेकराबद्दल मी बोलणार नाही. माझं dhananjay mundeंना म्हणणं आहे, याला त्याला बोलायला लावण्यापेक्षा स्वतः बोला, तुम्ही बोलल्याच्या नंतर मी उत्तर देईन.
विजय वडेट्टीवार म्हणतायत खोक्याचा बोका पण सापडला पाहिजे.
हा विजय वडेट्टीवार म्हणतायत खोक्याचा.
शंभर टक्के Khokya बोका अजून चोका काय जे असेल ते पोलिसांनी चौकशी करावी, त्याचा आका सगळ्यांची चौकशी करावी, जे जे सापडेल त्यांना सगळ्यांना आतमध्ये घालावं.
खोक्याचा
मला काय माहिती.
पण आता तुम्ही म्हणताय की पंकजाताईंनी पंकजाताई पंकजाताईंच्या विचारांचा माणूस निवडून आला नाही.
पण लोकांना समज दिली पाहिजे.
पंकजाताई तर या भाजपमध्ये आहेत, तरी देखील अशा पद्धतीनं
आष्टी विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विचाराचा माणूस निवडून आलेला नाही. मी भारतीय जनता पार्टीचा माणूस म्हणून निवडून आलेलो आहे.
मग पंकजाताईंची तक्रार तुम्ही राष्ट्रीय नेतृत्वाकडे करणार आहात का?
तुम्हाला काही
शंभर टक्के करणार. आतापर्यंत केले नाही, आता लेखी स्वरूपात करणार.
त्या म्हणताय की मी राष्ट्रीय
पंकजा मुंडेंची तक्रार करणार
काल काल
नेता आहे, मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला समज दिली का?
का? पंकजा मुंडे
मुंडे यांच्या भावाने तुमच्यावर बरेच आरोप केले त्यांनी, त्या आरोपाला तुम्ही उत्तर देणार का?
मी लहान लहान मुलांना बोलणार नाही. त्यांचे जे थोरले भाऊ आहे ते बोलल्यावर मी बोलत.
अण्णा, पंकजा मुंडे
लहान लहान लेकरांना मी बोलणार नाही.
शेवटचा प्रश्न. अण्णा, पंकजा संदर्भात शेवटचा.
जो अजय आहे तो खूप लहान आहे.
अण्णा,
अजयला बोलायला लावलेले, कोणी बोलायला लावले ते माहिती नाही.
कुणी लावला? अण्णा, समोर बघू.
माझं त्यांनाच आव्हान आहे, अजयला काय बोलायला लावता, तुम्ही स्वतः बोला.
अण्णा, अण्णा, अण्णा,
तुम्ही पंकजा मुंडेंची लेखी तक्रार
अण्णा, अण्णा, पण त्यांनी तुमच्याशी तुमच्याशी मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंचं काही बोलणं झालंय का?
पंकजा मुंडेंची तुम्ही लेखी तक्रार करणार का? तुम्ही म्हणताय की लेखी तक्रार करणार, कुणाकडे करणार?
करणार करणार राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे करणार.
पण पंकजाताईच म्हणतायत की अं, तुम्हाला समज दिली पाहिजे.
त्यांनी सुद्धा मुख्यमंत्री बावनकुळेंना सांगितलेलं आहे.
फडणवीस तुम्हाला
मला समज देण्याचं काय कारण?
तुमच्याशी काही बोलणं झालंय का मुख्यमंत्र्यांचं?
मला समज द्या, मी काय भारतीय जनता पक्षाचा उमेदवार सोडून दुसऱ्या उमेदवाराचा प्रचार केलेला नाही. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला आहे, शिट्टी या चिन्हाचा प्रचार केलेला आहे. मग कारवाई करायची तर त्यांच्यावर कारवाई करा, असं माझं मत आहे.
मुख्यमंत्री किंवा बावनकुळेंशी काय बोलणं झालं?
तुम्ही राष्ट्रीय सचिव स्वतःला मानता आणि Beed जिल्ह्यात माझी एकच सीट मानता, मग कस काय राष्ट्रीय सचिव असतो?
पक्षविरोधी
त्यांनी दोन सीट, भारतीय जनता पार्टीच्या दोन सीट होत्या ना, एक नमिता मुंदडा आणि दुसरं सुरेश धस. मग दोन सीट म्हणायला पाहिजे. त्यांच्या भाषणाची क्लिप आहे तुमच्याकडे. Beed जिल्ह्यात माझ्या वाट्याला एकच सीट आहे म्हणलं.
साहेब साहेब santosh deshmukh हत्याकांडाचा
Beed मुंडे मुक्त
पक्षविरोधी कारवाईसाठी
खुलासा तुम्ही केला, त्यामुळे हा
करायचा आहे का तुम्हाला?
तुम्ही पत्र लिहिणार का?
सगळा त्रास तुम्हाला दिला जातो असं तुम्हाला प्रत्यक्षपणे वाटतं का?
संतोष का?
santosh deshmukh हत्याकांड तुम्ही बाहेर काढल्यामुळे
आणि हे जे चाललंय ना Khokya बोका, परत कुठं प्रकाश दादाचं काहीतरी काढायचं,
आता
संदीप क्षीरसागर.
तुम्हाला सह आरोपी करा असं सुद्धा मागणी.
जुने संदीप क्षीरसागरचे व्हिडिओ काढायचे. हर्ष आरोपी व्हायला भाजीपाला काय, कसे बी आरोपी होतात का काय? कशात बी कशाचा काही संबंध नसताना काय असं आरोप कसे होते?
जुने व्हिडिओ का काढले जातात?
उचलली जीभ लावली टाळ्याला, असं चालत नाही. तर हे बाकीच्या लोकांची बदनामी कशी होईल असा प्रयत्न चाललेला आहे.
सोळंके
आणि santosh deshmukh खून प्रकरणावरून लक्ष विचलित करण्यासाठी हे वेगवेगळे गेम चालतात.
Beed मुंडे मुक्त व्हावा अशी काही चळवळ.
काय एकंदरीत गांभीर्य आता कमी केलं जाते का?
गेमच्या मागे पण कोणतरी गेम आहे असं वाटतं तुम्हाला?
एक एक जो व्हिडिओ आता समोर आलेला आहे, त्याच्यामध्ये धनंजय देशमुखांचे साडू आहे, त्यांनी अपहरण करून मारहाण केल्याचा व्हिडिओ आहे. सगळे व्हिडिओ आता तुमच्या विरोधातले बाहेर येत आहेत सोशल मीडियावर.
ठीक आहे, एक मिनिट. आता जे व्हिडिओ आलेला असेल त्याच्यावरती रीतसर कोणी ज्यांच्यावरती अन्याय झाला असेल त्यांनी कारवाई करावी.
हा हा
आमच्या इथं तर तो व्हिडिओ जो आलता तो अं, बुलढाणा जिल्ह्यातला पोरगा होता. मी स्वतः माझ्या इथल्या पी I ला सांगितलं बुलढाण्याला जा आणि त्याचं काय ते स्टेटमेंट घ्या, त्याप्रमाणे कारवाई करा.
हा बगल दिली जाते प्रमोद प्रमुख प्रकारचा तुमचा बदल देण्याचा
हा एक गेम आहे लक्ष भटकवण्यासाठी. या गेमचा मास्टर शोधणार आहात का?
लक्ष
प्रयत्न
त्याचं नाव घेणार आहात का?
भडका. आता Beed जिल्ह्यातले काही लोक मोकळे झालेले आहेत. मोकळे झालेले लोक अशा पद्धतीचे गेम खेळतात.
अण्णा, एक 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 दोन दोन प्रश्न येऊ द्या.
झालं झालं.
आहे, आहे. अण्णा, तो बघा, तो बघा, अण्णा, अण्णा, तो बघा, लटकतोय. अण्णा.
चेतन.
बस बस बस. Direct okay.